अकोला जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत करण्यासाठी प्रशासनाने विशेष बैठक घेतली. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी कुटुंबाशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. कुटुंबांना येणाऱ्या अडचणी दहा दिवसात सोडवण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना देण्यात आले आहेत. शासकीय योजनांचा तातडीने लाभ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला जाईल. या प्रकरणात प्रशासन गंभीर आहे आणि कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी काम केले जाईल, असे जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी सांगितले.
तिथे लिहा. पर्सनली त्यांच्याशी भेट एकदा मला करायची होती, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी पाच सहा लोक बसवलेले, तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं नाम लिहायचं आहे, पूर्ण नाही आहे तुम्हाला तिथे अ, तुमचा विषय मांडायचा आहे, लिहायचा आहे, ठीक आहे. अ, पुरा पुरामध्ये जो नुकसान झालेला होता त्याच्या ऍप्लिकेशन द्यायचे, ऍप्लिकेशन पण द्या, पण तुम्हाला ऍप्लिकेशन दिली तर चांगलं राहील त्याची, पण तुमची त्याची एक हे विषय झाला की कृपया करून तुम्ही आता जाताना लिहायचं आहे किंवा आताही सर्क्युलेट केलं तर बघून घ्या, ठीक आहे. दुसरे दहा दिवसात याच्यावर कारवाई करायची. हा विषय इथे संपत नाही. आजचे नंतर पण अशी सूचना माझी सगळे कर्मचारी अधिकारी ऑफिसर्सला आहे. याचे नंतर शेतकरी होते ज्यांच्या या- अ, हे अनफॉर्च्युनेटली झालेलं आहे, तर याचे नंतर पण कधीही हे लोक स्वीकारायची आहे, अशा आज रोजी मी सगळ्यांना असं निर्देश देत आहे, इन्क्लुडिंग मी. माझ्याकडे पण लीस्ट हम ये काम कर सकते हैं और तो हम क्या ही कर सकते हैं, पण कमीत कमी हे काम सगळे अधिकाऱ्यांना करायचे आहे. हे सेन्सिटायझेशन फक्त हे आपले आतमध्ये पण, आपले अधिकारी म्हणून आपल्या आतमध्ये पण असलं पाहिजे. यांनी जो गवसला आहे त्याच्या काही कंपॅरिझन नाही आहे.
राहिले तर आमची परिस्थिती थोडी म्हणजे कामाला गेल्याशिवाय आमचं भागत नाही.
शेती महत्वाचे लिहून द्या, आम्ही इथे अ, कागदपत्र काढू.
मागच्या कलेक्टर साहेबांनी सूक्ष्म उद्योग दिले, कुटुंब असतात जे आत्महत्येपर्यंत पोहोचतात आणि त्या म्हाताऱ्या आई वडिलांसाठी ते सून काही करायला तयार नव्हती आणि हा एक मोठा वेदनेचा प्रश्न.
एक इंग्लिश में सेइंग है, मैं उसको हिंदी में बताती हूँ. किसी को मछली पकड़ के देने की जगह वय तुमची निघाली, पण आपके बच्चे हैं अभी अठारह उन्नीस साल के, तो जे काही परिस्थिती कठीण आहे पण नक्की बदलणार आहे, पण आपल्या तू आप ही बदल सकते हो. मैं जिल्हाधिकारी म्हणून काही करू शकत नाही. दोन तीन तासामध्ये स्कीमची जानकारी दिली, ते त्याच्यात अ, पण जास्त काही मोठा होणार नाही. तुम्हाला अवेअरनेस असली पाहिजे शासनकडून काय काय आपल्याला अ, लाभ मिळत आहे त्याची जानकारी महत्वाची है, क्योंकि आजकल अगर जानकारी नहीं है तो क्या करोगे? वो मदद ले लेके आपको ही आगे बढ़ना है, ठीक है. अब ये तो कोई जस्टिफिकेशन नहीं है की मेरे पास काम नहीं है तो मैं शराब पीने लग जाऊंगा, ये कहाँ की सही बात है? तो कोई सही बात नहीं है इसमें, तो मैं भी कुछ नहीं कर सकती हूँ. और ऐसा नहीं है ज्याला काम करण्याची इच्छा आहे सगळ्यांसाठी काम आहे, अशा बिलकुल हो ही नहीं सकता की आपके पास काम नहीं है. जिल्हा परिषदमध्ये आपले मूल जातात. अभी आप कुछ लोग, काही लोक म्हणतात की जिल्हा परिषदमध्ये शाळा चांगला नाही शिकवत, त्याच्यामुळे आपला काही होत नाही.
त्रास आहे त्याचा, मारायचा, धमकी आहे, शिवीगाळ करतो.
माझ्याकडे आता सध्या पाच एकर शेती आहे मॅडम. तर माझ्या शेतामध्ये सोयाबीन होतं आणि नंतरचा पीक म्हणजे तूर मॅडम. तर ते तूर जे आहे ना मॅडम, एकही दाणा मी घरी.
तो शिवीगाळ करतो.
नक्की कारवाई करू. कोणता गाव आहे, तालुका?
पारा भवानी, तालुका बार्शी टाकळी.
हा, तुम्ही तुमचा जो विषय आहे ना लिहून द्या, ही नक्की आम्ही निकाली काढू, याच्यात काही वो नाही आहे.
आणि बाबाला बाबाला जाऊन बारा महिने झाले, बँकेचं काही नाही. आई म्हातारी आहे, भाऊ.
इस कुछ भी अगर आपका फायदा हो तो आप एक चीज जरूर सोचो, मेहनत करने के अलावा कोई वो नहीं है, मेहनत तो बहुत जरूरी है. बाकी जो लोग खड़े हैं मैं उनसे भी सुनना चाहूंगी, त्यांना काय बोलायचं.
कोणत्याही पोस्टाच्या खात्यामध्ये किंवा नॅशनलाइज बँकमध्ये अकाउंट ओपन करू शकता. आणि संजय गांधी विभागाचं आहे सगळं. जर ऑलरेडी कोणी संजय गांधी असं आपण ओळखतो तर रेशन अडचण असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता की मागच्या डीबीटी झाल्यापासून कुणाचे पैसे थांबले असतील किंवा काय, तर आम्ही त्याचं निराकरण करू. तुम्हाला पस्तीस किलो धान्य मिळतं. पी एच एच असेल तर प्रति व्यक्ती पाच किलो धान्य मिळतं. तर आता सरांशी मी चर्चा केल्यानंतर असं आहे की जे यातले लाभार्थी आहेत, म्हणजे जे करून तुम्हाला धान्याचा लाभ देण्यात येईल. त्याच्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामधली जो पुरवठा विभाग आहे त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे, त्याच्यामध्ये प्रयत्न करू.